29 ऑगस्टपासून 17 लाख राज्य कर्मचारी बेमुदत संपावर. जुन्या पेन्शनप्रमाणे सामाजिक आर्थिक फायदे देणारा अध्यादेश त्वरित काढा. नमस्कार, मी उमेश सिंगनजुडे आणि आपण बघत आहात AUS Dastak. बातमी जुन्या पेन्शनच्या संदर्भातील आहे. राज्य कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनप्रमाणे नवीन पेन्शन योजना लागू करावी यासाठी राज्यातील 17 लाख कर्मचारी 29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत संपावर जाणार आहेत. या संदर्भात नुकतीच मुंबई येथे राज्य मध्यवर्ती सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेची सभा संपन्न झाली. या संघटनेचे समन्वयक श्री विश्वासकाटकर यांनी सांगितलं की राज्य सरकार जुन्या पेन्शनप्रमाणे सामाजिक आणि आर्थिक फायदे जोपर्यंत देत नाही आणि त्या संदर्भातला जो अध्यादेश सरकार काढीत नाही तोपर्यंत हे कामबंद आंदोलन सुरूच राहील. या संदर्भात बोलताना राज्य कर्मचारी समन्वय समितीचे संघटक श्री विश्वासकाटकर म्हणाले,
शिक्षकेतर कर्मचारी 29 ऑगस्ट पासून बेमुदत संपावर जातील असा निर्णय आज मुंबई येथे झालेल्या समन्वय समितीच्या विस्तारित सभेत झाला. राज्य सरकारनं पेन्शन संबंधामध्ये जे आश्वासन दिलं ते अद्याप पाळण्यात आलेलं नाही. सामाजिक आणि आर्थिक सुरक्षा म्हणून जुन्या पेन्शनप्रमाणे पेन्शन मिळेल असे आश्वस्त करून सुद्धा त्या संदर्भातलं नोटिफिकेशन अद्याप त्या ठिकाणी निघू शकलेलं नाही. त्यामुळे सर्व कर्मचारी आणि शिक्षक हे चिंतित आहेत.
29 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू होणार आहे. या संदर्भात राज्य कर्मचाऱ्यांच्या काय प्रमुख मागण्या आहेत त्या आपण पाहूया. संपकरी कर्मचाऱ्यांच्या प्रमुख मागण्या: 1. केंद्राप्रमाणे ग्रॅच्युइटी द्या. 2. 12 वर्षानंतर सेवानिवृत्ती व अंश राशीकरण पुनर्स्थापना करा. 3. केंद्राप्रमाणे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी जाहिरात अधिसूचनाद्वारे नियुक्ती प्रक्रिया सुरू झालेल्या कर्मचारी शिक्षकांना 1982ची जुनी पेन्शन योजना द्या. 4. सेवानिवृत्तीचे वय 60 करा. 5. विविध संवर्गातील रिक्त पदे त्वरित भरा. 7. विनाअट अनुकंपा तत्वावरील नियुक्ती करा. 8. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा. 9. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी विशेष चर्चासत्र आयोजित करा. 11. नवीन शैक्षणिक धोरणाचा पुनर्विचार करा.
आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना न्याय द्या अशा अनेक मागण्या घेऊन राज्य सरकारी निमसरकारी कर्मचारी 29 ऑगस्टपासून काम बंद बेमुदत संपावर जाणार आहेत. नुकताच 9 ऑगस्टला जुनी पेन्शनचे फायदे मिळावेत यासाठी एक दिवसीय निदर्शने राज्यभर करण्यात आले. सरकार मात्र याकडे दुर्लक्ष करीत आहेत. राज्य सरकारने दिलेले आश्वासन त्वरित पूर्ण करावेत यासाठी राज्य कर्मचारी मध्यवर्ती सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटनेने पुन्हा एकदा 29 ऑगस्टपासून काम बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी विधिमंडळात जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्ती त्वरित करावी व सामाजिक व आर्थिक फायदे देणाऱ्या जुने पेन्शनप्रमाणेच नवीन पेन्शन योजना लागू करावी यासाठी हे आंदोलन सुरू होणार आहे. या आंदोलनामध्ये राज्यातील सर्व सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना सहभागी होणार आहेत. पेन्शन संदर्भात अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.